अजितदादांवर खंजीर खुपसण्याचे आरोप. एक नाही, दोन नाही तर 3 वेळा खंजीर खुपसला. अजित पवारांनी आमचा विश्वासघात केलाय. ते शब्द देतात आणि नंतर फिरवतात. हे आरोप केलेत हर्षवर्धन पाटील यांच्या लेकीने म्हणजेच अंकिता पाटील यांनी. पवार विरुद्ध पाटील या सामन्यामध्ये हा संघर्ष आता तिसऱ्या पिढीपर्यंत पोहोचलाय. या संघर्षाचा नेमका इतिहास काय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दोन वेळा बारामती मतदारसंघाचे खासदार असलेले शंकरराव पाटील म्हणजेच हर्षवर्धन पाटलांचे काका हे 1991 मध्ये पुन्हा एकदा मैदानात उतरून खासदारकीची हॅट्रिक करण्याच्या तयारीत होते. पण पवारांच्या खेळीने हे तिकीट अजित पवारांना मिळालं आणि ते खासदार झालेही. त्यानंतर शंकरराव पाटील यांनी आपले पुतणे हर्षवर्धन पाटील यांना राजकारणात आणलं. ते सुद्धा जिल्हा परिषदेपासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणार होते. पण याही वेळी पवारांच्या खेळीने पाटलांच्या पुढच्या पिढीचीही संधी हुकली आणि इथूनच पवार आणि पाटलांचा महाराष्ट्रात गाजलेला संघर्ष सुरू झाला आणि तो संघर्ष आज तगायतही पाहायला मिळतो. शरद पवारांच्या या दोन्ही खेळींनी बारामती विरुद्ध इंदापूर हा नवा संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला आला. राजकारणाची गणितं कधी बदलतील हे सांगता येत नाही. अजित पवारांची महायुतीत एंट्री झाली आणि भाजप आणि शिवसेनेतील अनेक नेत्यांची जवळपास गोचित झाली. त्यापैकी एक नाव आहे ते म्हणजे हर्षवर्धन पाटील. पाटील यांच्या कारकिर्दीत सुरुवातीपासूनच पाटील पवार संघर्ष आला, पण आता अजित पवार गटच सत्तेत सामील झाला. याच्यामुळे हर्षवर्धन पाटलांची डोकेदुखी मात्र वाढली. मागच्याही निवडणुकांमध्ये पराभव पदरी आल्यानंतर आता पाटील जोरदार तयारीला लागले होते. पण 2024च्या अगोदरच अजित पवारांनी सत्तेत येत गणित बिघडवलं. भाजपमध्ये गेलेले हर्षवर्धन पाटील कमबॅक करू पाहत होते. इतकंच नाही तर ते स्वतःसोबत दोन्ही मुलांनाही राजकारणात सेट करू पाहत होते. परंतु हर्षवर्धन पाटलांच्या या स्वप्नावर अजितदादांच्या बंडामुळे पाणी फेरलं गेलं. 2014ला पहिला मोठा फटका. 2 दशकं पवारांना नडत असलेल्या, मंत्रिपद भोगलेल्या आणि तब्बल 6 मुख्यमंत्र्यांसोबत काम केलेल्या हर्षवर्धन पाटील यांचं वर्चस्व मोडून काढत 2014ला राष्ट्रवादीच्या भरणेंनी त्यांच्या बाले किल्ल्यावर झेंडा रोवला. इतकंच नाही तर 2019 मध्ये भरणेंनी इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा पुन्हा फडकवला. अजित पवार महायुतीमध्ये येण्याआधी अंकिता पाटील ठाकरे या महायुतीच्या बारामती लोकसभेचा चेहरा असेल असं बोललं जात होतं. मात्र अजित पवार आले आणि अंकिता पाटील ठाकरेंचं नाव मागे पडत गेलं. मात्र आता हर्षवर्धन पाटील आणि त्यांची दोन्ही मुलं इंदापूरमधून विधानसभेसाठी पाय रोवून उभी आहेत आणि हा संघर्ष आता या दोन्ही घरातील तिसऱ्या पिढीमध्येही पाहायला मिळतोय. मात्र आता महायुतीत एकत्र आहेत तरी हा वाद शमेल का? पवार आणि पाटलांमध्ये जागांसाठी कुठल्या प्रकारे तोडगा निघेल हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.